तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि तुम्ही पाहताय ह्या संत्र्याचा बाग, जिथे आपल्याला कोळशीचा खूप जास्त हेवी अटॅक झालेला होता. मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या बागेचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर आता इथं तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे कोळशीचा अटॅक आपला कमी झालेला आहे. हे बघा, आता पानं आपल्याला हिरवेगार दिसायला लागले, तरी पण बऱ्याचशा पानांमध्ये अजून काळपटपणा बाकी आहे. हे बघा, तर अशा प्रकारे. आणि याला आपण आता हायड्रोस्पीड म्हणजे आपलं हायड्रोस्पीड नाही, मायक्रोशिल्डचा स्प्रे घेणार आहे, hydrogen peroxide with nano silver. तर त्यांनी ही लेअर सगळी साफ होऊन जाणार. त्यासोबत आपण सिलिकॉनचा स्प्रे पण घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपल्याला अजूनही तो म्हणजे त्याचा जे वन म्हणू आपण, अटॅक संपल्यानंतर पांढरी माशीचा खूप जास्त हेवी अटॅक झालेला होता, तो आपण एका स्प्रेमध्ये कंट्रोल केला. स्प्रे मारण्याची पद्धत थोडी चुकते. स्प्रे हा STP पंपाने, त्यानंतर पूर्ण असा रोग असताना पूर्ण आंघोळ घातली पाहिजे, म्हणजे पाणी जे आहे जास्त मारा, औषधाचं प्रमाण वाटल्यास कमी घ्या. विदर्भामध्ये हे परफेक्ट आहे. विदर्भामध्ये 200 झाडांना 400 लिटर पाणी मारलं जाते, पण अहिल्यानगर भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये 200 लिटर 200 झाडांना 200 लिटर किंवा 150 लिटर पाण्यामध्ये भागते. मान्य आहे तुमचं, बरोबर आहे, झाड वल्लं होते, झाडून टिपके नाही आले पाहिजे, पण जो कंटेंट आहे तो प्रॉपर जात नाही. जे औषधाचं प्रमाण आपलं झाडात जायला पाहिजे ते तेवढं जात नाही आणि त्यामुळं आपल्याला रिझल्ट एवढा मिळत नाही. त्यामुळं या गोष्टीवर लक्ष द्या. आपलं पाणी किती लागते, आपला घेर किती आहे आणि त्या घटकाचं प्रमाण झाडात किती गेलं पाहिजे. जे कंपन्या सांगतात 250 मिली एकरी, तर ते त्यानुसार त्या घटकाचं कॉम्बिनेशन बनवलेलं असते एकरी म्हणण्यासाठी. तर आपल्याला तसं चेक करूनच आपल्याला पाणी वाढवायचं आहे किंवा कमी करायचं आहे. आणि काही अडचण असल्यास माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही बघू शकता. कोळशीचा अटॅक कंट्रोल करायचा आहे. धन्यवाद.